नमस्कार सर्व शिक्षक बंधू भगिनींचं Shital kalsait या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्या 2025 या संदर्भात महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग याकडून आपल्याला नुकतंच दिनांक 13 मे रोजीचं हे पत्र प्राप्त झालेलं आहे. हे पत्र मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व सर्व जिल्हा परिषदांसाठी आहे. विषय: माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद येथे दाखल रिट याचिका क्रमांक 5206/2025, 527, सॉरी, 5207/2025 व 5208/2025 याबाबतची ही रिट याचिका दाखल झाली होती. त्यानंतर संदर्भ माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद येथे दिनांक 9/5/2025 रोजीचे आदेश आणि संदर्भ क्रमांक 2 शासनपत्र क्रमांक बैठक 1425/ प्रकरण क्रमांक 72, आस्थापना दिनांक, सॉरी, आस्थापना 14, दिनांक 28/3/2025 याचा संदर्भ घेऊन ग्रामविकास विभागाने हे जिल्हा अंतर्गत बदल्यांसाठीचं काढलेले हे नवीन पत्र आहे शिक्षकांसाठी. या पत्रांमध्ये उल्लेख जो केलेला आहे आपण तो आपण पाहतो. महोदय, उपरोक्त विषयाबाबत माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद येथे दाखल याचिका क्रमांक 5206/2025 व अन्य संलग्न याचिकांमध्ये माननीय उच्च न्यायालयाने दिनांक 9/5/2025 रोजी दिलेल्या आदेशाची प्रत सोबत जोडली आहे. तसेच संदर्भ क्रमांक 2 येथील शासन समक्रमांक दिनांक 28/3/2025 रोजीच्या पत्रान्वये निर्गमित इतिवृत्तातील अनुक्रमांक 3 येथे दिलेले निर्देश रद्द करण्यात येत आहेत. त्यानंतर क्रमांक 2, उपरोक्त न्यायनिर्णयाद्वारे माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी आपसी आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांना महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम 1967मधील नियम 6 त्यातील 8 व 2 नुसार सेवा ज्येष्ठता अनुज्ञेय करून त्यानुसार शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीचे ऑनलाईन पोर्टलवर त्यांच्या कार्यरत जिल्ह्यातील रुजू दिनांकामध्ये आवश्यक ती सुधारणा करण्याबाबत आदेशित केले आहे. त्यानुसार आवश्यक ती कार्यवाही तत्काळ करून त्यानुसार बदली पोर्टलवर या शिक्षकांचे प्रोफाईल अपडेट करण्याची कार्यवाही येत्या 4 दिवसांमध्ये पूर्ण करण्याची आपणास विनंती आहे.
उपसचिव, महाराष्ट्र शासन, नीला रानडे यांची या ठिकाणी स्वाक्षरी आहे. अशा पद्धतीने आपण जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्या 2025 यातील नवीन अपडेटबद्दल प्राप्त झालेलं हे ग्रामविकास विभागाचं हे पत्र आपण पाहिलं. आपण सर्वांनी ते ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद.